लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव जवळ काही वेळापूर्वी भीषण अपघाताची घटना घडली आहे. यात आयशर आणि एसटीच्या मध्ये आल्यानंतर मॅक्झिमो गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या घटनेत नऊ जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे, तर मृतांचा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिक पुणे महामार्गावर आयशर टेम्पो, प्रवासी वाहतूक करणारी जीप आणि एसटी मध्ये हा विचित्र अपघात घडलेला आहे. आयशर टेम्पो हा ओव्हरटेकच्या प्रयत्नात असताना त्याची धडक प्रवासी जीपला लागल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. यामध्ये जीपचा अक्षरशः चक्काचूर झाला. या गाडीतील सर्वच अकरा प्रवासी हे गंभीर जखमी झालेले आहेत. या प्रवाशांवर नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ खासगी आणि शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्यातील काहींची प्रकृती अतिगंभीर असल्याची माहिती देखील प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. पुणे नाशिक महामार्गावरून जात असताना एसटीच्या मागे ही प्रवासी वाहतूक करणारी जीप होती, तर त्याच्या पाठीमागून आयशर गाडी प्रवास करत होती. मात्र आयशरनं जोरदार धडक दिल्यानं ही प्रवासी जीप थेट बसवर जाऊन आदळली. दोनही गाड्यांच्या मध्ये आल्यानं प्रवासी जीपमधील प्रवासी हे गंभीररित्या जखमी झालेले आहे. यात नऊ जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.